अय इकडे बघ, लॉंग कुर्ती आहेत 199ला आहे. हा बघा, हा एक 299, हे फक्त 399 रुपयाला आहे. MRP 600 रुपये, D-Mart price 500 रुपयाला आहे. रुपये. टाटा अग्नी आहे 140ला आहे, पण एकावरती एक फ्री आहे. आहे ना 25 रुपयाला एक पीस आहे. मध्ये MRP 648 रुपयाला आहे. MP आहे. हे बघा, हे MPचे गहू. आपण मसूर डाळ 1 किलो आहे 102 रुपये किलो. कितीला आहे? 149 रुपये. 1 किलो कितीला आहे? 109 रुपये. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो आहे डीमार्टला, डोंबिवलीच्या ना मानपाड्याला डीमार्टला आलेलो आहे शॉपिंग करायला आणि सोबत आहे ना गायत्री आणि स्वामिनीला पण घेऊन आलो आहे. तर चला मग सुरुवात करूया, कारण की आज खरंच खूपच गर्दी आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवतोय. बघा ही गर्दी तुम्ही बघू शकता. हे बघा, ही लाईन लागलेली आहे. हे बघा, एवढी गर्दी आहे. आणि चला आता आपण आज जाऊया आणि काय काय प्राइस आहे ते बघूया. तर हे बघा मित्रांनो, आज तुम्ही गर्दी बघता ते किती गर्दी आहे डीमार्टला. आणि आजची तारीख आहे 8 तारीख आहे, 8 जुलै 2024. हे बघा, तर सगळ्यात पहिले ना आपण आहे ना इकडे आहे ना हे सोसायटी टी बघतोय आणि याच्यावरती काय ऑफर आहे बघा, 100 रुपये ऑफ आहे. MRP 600 रुपये, D-Mart price 500 रुपयाला आहे. हे बघा, हे सोसायटी टी आणि ही टाटा अग्नी, टाटा अग्नी आहे. टाटा अग्नीवरती 50 रुपये ऑफ आहे, 275ला डीमार्टला आहे आणि MRP आहे 325 रुपये. ही टाटा अग्नी आहे, ही सोसायटी आहे. आणि इकडे बघा, बघू शकतो डार्क फॅन्टसी आहे. त्याची MRP किती? 170 रुपयाला आहे, पण हे 170मध्ये दोन आहे, एकावर एक फ्री आहे. हे बघा, एकावर एक फ्री आहे. आणि हे नवीन एक बिस्किट आलेलं आहे ओटचे. हे बघा, हे 240ला आहे, पण एकावरती एक फ्री आहे. हे 240ला आहे, हे पण एकावर एक फ्री आहे. तर ही बघा, माझ्याबरोबर आज परत स्वामिनी आलेली आहे. अय स्वामिनी, हे बघा, ही स्वामिनी आली आहे आणि गायत्रीला पण घेऊन आलोय आज. हे बघा, हे जे रॉयल कप टी आहे, MRP 290 आहे, D-Mart price 255 रुपये, 35 रुपये ऑफ आहे यावर. आणि कोणती? अच्छा, वाघ बकरी प्रीमियम, हे कितीला आहे? D-Mart price 530 रुपयाला, 570ला आहे, म्हणजे 40 रुपये ऑफ आहे. 1 किलोचं आहे. टाटा अग्नी आहे, D-Mart price आहे बघा 195 रुपयाला, 25 रुपये ऑफ, 220 रुपयाची प्राइस आहे टाटा अग्नीची. क्वांटिटी चांगली झाली आहे. ही अर्धा किलोची 17 रुपये ऑफ आहे. D-Mart price 93 आहे आणि MRP 110. काय आहे? डिटॉक्स कितीला आहे?
अच्छा, याची 490 MRP आहे. थांब बघूया कुठे आहे. हो, 490 रुपये MRP आहे. तर म्हणजे याच्यावरती 91 रुपये ऑफ आहे. 399ला आहे. हे जे हे टोस्ट आहे हे किती 1 किलोचं आहे, म्हणजे 200 रुपयाला 2 आहे. 200 रुपयाला म्हणजे एकावर एक फ्री आहे. 1 kg हे टोस्ट. आणि हे जे टोस्ट आहे हे पण किती आहे, ते मला वाटतं 100 ग्राम आहे. किती 51 रुपये ऑफ. डीमार्टला हे फक्त 79 रुपयाला आहे. हे 79 रुपयाला टोस्ट. हे बघा, हे नारळ आहेत आणि आजचा भाव नारळाचा आहे ना 25 रुपयाला एक पीस आहे. मध्यंतरी 22 रुपयाला होता, तर 25 रुपयाला आहे. लोकवन गहू आहे 41.50. आणि हे गहू बघू शकतो आपण, हे 41.50 लोकवन गहू आहेत. हे पण सेमच आहे, हे पण सेमच आहे. आणि ही जी गोणी आहे ना ही 10 किलोची आहे, ही 900 रुपयाला आहे MRP आहे. 648 रुपयाला आहे. MP आहे. हे बघा, हे MPचे गहू आहेत, 10 kgचे आहेत, म्हणजे 648 रुपयाला ते. आणि या साईडला आहे बघा गुजरात आहे. हे बघा, हे गुजरातचे आहेत. हे बघा, हे गुजरात आहे. हे जे कितीला आहे 39.50. हे बघा, 39.50 गुजरातचे. हे पण तेच आहे, लोकवनच आहे पण 41.50. आणि गव्हाचा पीठ आहे 32 रुपयाला आहे किलो. हे बघा, हे गव्हाचा पीठ आहे. भाव बघतो आपण, मसूर डाळ 1 किलो आहे 102 रुपयाला आहे. हे असे पॅकेट आहे. ही मूग डाळ कितीला आहे? 500 ग्राम. अच्छा, मूग डाळ आहे 1 किलो कितीला आहे? 149 रुपये, म्हणजे 150 रुपयाला आहे. मूग डाळ कोणती आहे ग? ही मूग डाळ आहे ना. अच्छा, हे अर्धा किलो कितीला आहे? ही 75 रुपये पॉईंट 50ला आहे. बघा, अर्धा किलो आहे मूग डाळ. आणि 1 किलोचे पॅकेट पण आहेत. ही चणा डाळ कितीला आहे?
ही चणा डाळ 1 किलो.
1 किलो आहे ना चणा डाळ? 1 किलो कितीला आहे? 109 रुपयाला आहे. अच्छा, 109 रुपयाला आहे चणा डाळ.
ही मसूर डाळ आहे इथं. मूग डाळ किलो.
ही मसूर डाळ आहे ना. अच्छा, ही मसूर डाळ 1 किलो किती आहे? 102 रुपयाला आहे. अच्छा, 102 रुपये किलो आहे मसूर डाळ. ही मिक्स डाळ आहे. मिक्स डाळ कितीला आहे? 1 किलो 161 रुपये, 161.
चिलकीवाली डाळ.
ही कितीला ही 1 किलो? ही कोणती? उडीद डाळ.
ही उडीद डाळ आहे.
उडीद डाळचं कुठे प्राइसच दिलं नाही. उडीद डाळ 187 रुपये. सफेद उडीद डाळ 187 रुपये. काय का झोप आली? तू काय काय घेतलं? त्याच्या ओट्स घेतले. साखर आहे आणि साखर आहे 42 रुपये. अच्छा, 42 रुपये साखर आहे. हे बघा इकडे शेंगदाणे आहेत 169, म्हणजे 70च पकडा, 1 किलो 70 रुपयाला एक शेंगदाणे. याचे पॅकेट आहेत 170 रुपयाला 1 किलो आहे. हे अर्धा किलो आहे. अर्धा किलो कितीला आहे? 87 रुपयाला अर्धा किलो आहे. हा बघा हा स्वाद आहे 103 रुपयाला आहे. आणि हा लिबर्टी विस्ता हा आहे 101 रुपयाला. आणि हा बघा हा जेमिनी आहे 118 रुपयाला. आणि हा फॉर्च्यून आहे 135 रुपयाला फॉर्च्यून. आणि याच्यामध्ये कुठे गेला सफोला ऍक्टिव्ह? हा बघा हा सफोला ऍक्टिव्ह आहे 114 रुपयाला. हे बघा आमच्या स्वामिनीने बघा काय गॉगल घेतला. नको स्वामिनी, हय इकडे बघ. आई शाबाश. आणि काय घेऊन आली? ते काय घेतले हिनी? अच्छा, हिला चड्ड्या घेतल्या. हे बघा इकडे साबणीवरती काय ऑफर आहे. ही बघा ही आहे रिन साबण, 6 साबण आहेत आणि 42 रुपये ऑफ, म्हणजे डीमार्टला ही 118 रुपयाला, म्हणजे 42 रुपये ऑफ आहे. आणि ही कितीला आहे सर्फ एक्सेल? हा हे फिनेल घ्यायचं आहे ना? थांब घेऊ. सर्फ एक्सेलची प्राइस काय आहे? हे Nima Surf detergent bar. Okay, ही कितीला आहे? 11 रुपये ऑफ आहे. 60 रुपयाला डीमार्टमध्ये. 60 रुपयाला आहे त्या 4 आहेत त्यात. आणि हे बघा इकडे एक आहे टाईड, हे कितीला? 8 आहेत. आता ते डीमार्टमध्ये किती? 160 रुपयाला आहे. 160 रुपयाला आहे. हे कितीला आहेत? यात किती आहे? 5 आहेत. अच्छा, 5 आहेत. कितीला आहे? 114 रुपयाला डीमार्टमध्ये. हे छोटे आहेत. अच्छा, 10 रुपयाला, म्हणजे ही इकडे 9 रुपयाला, 1 रुपया काहीतरी ऑफ असतो. हे बघा हे 4 आहेत. हे 4 कितीला आहे? 60 रुपयाला आहेत, म्हणजे 48 रुपये ऑफ आहेत.
हे छोटे छोटे 10-10 वाले. हे बघा, हे कोणते आहे? प्रिल. अच्छा, या तीन आहेत. या कितीला आहेत? 113 रुपयाला डीमार्टला. ही कोणती? ही घडी कितीचा पॅक आहे हा? 2 2 4 5 5 कितीला आहे? या विम आहेत, 5 घेतल्या तर कितीला आहे? 44 रुपयाला डीमार्टमध्ये या 5 विम. हे बघा, हे जे तेल आहे ना दीप ज्योती दिवा लावायचा, हे 115 रुपयाला आहे. हे पण आहे ना, हे 115 रुपयाला आहे. पण हे जे तेल आहे हे 119 रुपयाला आहे. आणि हे जे तेल आहे दीप शक्ती 135 रुपयाला आहे. हे बघा, हे आहे 62 रुपीजला, 10 रुपये ऑफ आहे. हे कापूर आहेत, एकावर एक फ्री आहे, 100 ग्रॅम आहे, 195 रुपयाला. हे बघा, इकडे आहे ना डोरमॅट आहे आणि अँटी स्लिप आहे, मागे रबर आहे. ह्याची प्राइस आहे ना फक्त किती रुपयाला माहिती आहे का डीमार्टमध्ये? हे बघा, 179 रुपयाला आहे. क्वालिटी चांगली आहे. हे बघा, हे रेग्युलरसाठी आहे. हे कितीला आहे? हे फक्त 50 रुपयाला आहे, 49 रुपयाला आहे. हे 99 रुपयाला आहे. हे बघा, हे 99 रुपयाला आहे. आणि हा कितीला आहे? 150 रुपयाला आहे हा. हे बघा, हे पण 150 रुपयालाच आहे. हा कितीला आहे? हा 129 रुपयाला आहे. हा पण 150 रुपयाला आहे. हा 35 रुपयाला आहे. हे बघा, इकडे पण आहे. हा 180 रुपयाचा आहे. हे बघा, मागे रबर आहे, क्वालिटी चांगली, हेवी क्वालिटी आहे. हे 150 रुपयाला आहे. पण छान आहे हा, मस्त आहे, क्वालिटी भारी आहे याची. मागे रबर पण आहे. हा 229 रुपयाला आहे. हे बघा, हे सगळे मॅट आहेत इकडे, डोर मॅट. हे बघा, इकडे आहे ना सिंगल बेडशीट आहेत आणि ह्या 150 रुपयाला सिंगल बेडशीट आहेत. हे तुम्ही बघू शकता, एवढे कलर आहेत. हे बघा, ह्यात पण एवढे कलर आहेत. हे बघा, हे सगळे सिंगल बेडशीट आहेत. हे 150-150 रुपयाला आहेत. आणि हे जे आहेत ना, हे डबल बेडशीट आहे आणि 2 पिलो कवर आहे यामध्ये. हे 399 रुपयाला आहेत. हे बघा, हे 399 रुपयाला आहेत. इकडे आपण बघू शकतो. हे बघा, डबल बेडशीट 399 रुपयाला आणि 2 पिलो कवर आहे. अशी बेडशीट आहे. हे तेव्हा हे डबल आहेत आणि इकडे आहे double bedsheet with 2 pillow cover. हे कितीला आहे? 499 रुपयाला आहे.
ग्राहकांना विनंती आहे की बिलिंग करतेवेळी कॅश
अच्छा, 499 रुपयाला आहे.
धन्यवाद. ग्राहकांसाठी सूचना, काही कारणास्तव सर्व्हर डाऊन आहे.
499 वाले आहेत.
ग्राहकांना विनंती आहे की बिलिंग करतेवेळी अथवा कार्डचा उपयोग करावा.
अच्छा, हे कंपनीचे आहेत.
धन्यवाद.
इकडे काय आहेत? चटई.
ग्राहकांसाठी सूचना,
चटईची काय प्राइस आहे? प्राइस दिलीच नाही. आणि इकडे ह्या मॅट आहेत.
डाऊन आहे. ग्राहकांना विनंती आहे की
हे कितीला आहे? 429 रुपयाला.
कॅश अथवा
अच्छा, हे 429 रुपयाला मॅट आहे.
धन्यवाद.
तर हे बघा, इकडे आहे ना लॉंग कुर्ती आहेत. हे बघा, लॉंग वन पीस आहेत. हे 699ला आहे. यामध्ये आपण हे बघा कलर बघू शकतो, सेम कलर आहे. हा बघा, हा एक येल्लो कलर आहे. हे बघा,
ग्राहकांसाठी सूचना,
हा बघा, हा एक कलर आहे.
सर्व्हर डाऊन आहे.
आता एक शेवटचा आपण ब्लॅक बघूया. हा बघा, हा ब्लॅक आहे,
कार्डचा उपयोग करावा.
699 वाले ते. आणि या साईडला आपण बघूया, या साईडला पण सेम कितीला आहे? 599 वाले ते. हे बघा, हे 599 वाले आहेत.
कॅश
यामध्ये कलर बघूया आपण. हा बघा, हा पण 599 वाला आहे. छान कलर आहे हा.
सूचना, काही कारणास्तव UPI server down आहे.
कलर
विनंती आहे की
सेमच आहे, फक्त यामध्ये मला वाटतं हा बघा, हा एक कलर आहे, तो पण हा एक पिवळा कलर आहे. पिवळा कलर बघूया आपण.
काही कारणास्तव UPI server down आहे.
बघा, हा एक पिवळा कलर आहे.
की बिलिंग करतेवेळी कॅश अथवा कार्डचा उपयोग करावा. धन्यवाद.
हे कितीला आहे? पण छान आहे, 699. मिरर वर्क केलेलं आहे नेकवरती.
विनंती आहे की बिलिंग करतेवेळी कॅश अथवा कार्डचा उपयोग करावा. धन्यवाद.
पण 699. यामध्ये कलर बघू शकता बघा, हा पण एक कलर छान आहे आणि हे काळा कलर आहे.
ग्राहकांना विनंती आहे की बिलिंग करतेवेळी
आणि इकडे आपण बघतोय, हे बघा, हे मला वाटतं दुपट्टा आहेत. हे 199 रुपयाला आहेत. हे बघा, हे 199 रुपयाला आपण बघू शकतोय. बघा, एवढे वेगवेगळे कलर आहेत, वेगवेगळे पॅटर्न आहेत. इकडे 150 वाले आहेत, हे 150 वाले आहेत. हे बघा, दोन प्राइसमध्ये 150 आणि त्या साईडला ते 199 वाले आहेत. हा 399चा आहे. हा बघा, छान आहे. आपण 399चा हा. यामध्ये मला वाटतं वेगवेगळी प्राइस आहे. हा 450चा आहे. पकडा काहीतरी. बघा, हा 450चा आहे.
वेळी कॅश अथवा कार्डचा उपयोग करावा.
हा पकड.
धन्यवाद. ग्राहकांसाठी सूचना, काही कारणास्तव UPI server down आहे.
हा पण छान आहे. याची काय प्राइस आहे?
ग्राहकांना विनंती आहे की बिलिंग करतेवेळी कॅश अथवा कार्डचा उपयोग करावा.
399. हे सगळे साईज वाईज ठेवलेले आहेत. हा बघा, हा पण एक कलर छान आहे.
धन्यवाद.
हा दाखव.
ग्राहकांसाठी सूचना, काही कारणास्तव UPI server down आहे.
सुंदर आहे हा पण. हा कितीला आहे?
ग्राहकांना विनंती आहे की बिलिंग करतेवेळी कॅश अथवा कार्डचा उपयोग करावा.
अच्छा, 450.
धन्यवाद. ग्राहकांसाठी सूचना, काही कारणास्तव UPI server down आहे.
हा एक ब्ल्यू बघूया. अच्छा, हा बघितलेला आहे.
ग्राहकांना विनंती आहे की बिलिंग करतेवेळी कॅश अथवा कार्डचा उपयोग करावा.
हा दाखव एक.
धन्यवाद.
हा कितीला आहे?
ग्राहकांसाठी सूचना, काही कारणास्तव UPI server down आहे.
हा पण 450.
ग्राहकांना विनंती आहे.
हा बघा, हा आहे 199 रुपयाला आहे. हा 199ला आहे. हा बघा, हा एक 299ला आहे.
काही कारणास्तव UPI server down आहे. ग्राहकांना विनंती आहे की बिलिंग करतेवेळी कॅश अथवा कार्डचा उपयोग करावा.
हा बघा, हा एक आहे. हा कितीला आहे?
धन्यवाद.
हा 599.
ग्राहकांसाठी सूचना, बिलिंग करतेवेळी कॅश अथवा कार्डचा उपयोग करावा.
हे बघा, हे लेडीज कुर्ती आहे, फक्त 399 रुपयाला आहेत. यामध्ये आपण कलर बघू शकतो. हे बघा, हा पण एक कलर मस्त आहे, ब्राऊन कलर आहे आणि हा ब्लॅक कलर आहे.
धन्यवाद. ग्राहकांसाठी सूचना, काही कारणास्तव UPI server down आहे.
यामध्ये बघा, हे ब्ल्यू कलर आहे. हा बघा, हा एक दुसरा पॅटर्न आहे.
ग्राहकांना विनंती आहे की बिलिंग करतेवेळी कॅश अथवा कार्डचा उपयोग करावा.
म्हणजे प्रत्येक पॅटर्नमध्ये वेगवेगळे कलर आहेत. हा बघा, हा पण एक ब्राऊन आहे. ही साईज आहे एल साईज आहे, 399ला आहेत या.
धन्यवाद.
हे बघा, ह्या 399ला आहेत.
ग्राहकांसाठी सूचना.
भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.